संभाजीनगरच्या वैजापूरमधील शिऊर गावामध्ये भोंदूबाबानं किळसवाणा प्रकार केलेला आहे. तोंडात लघुशंका करून रुग्णांवर उपचार करण्याचा संतापजनक प्रकार उघड झालाय. बूट तोंडात धरवून लोकांना मंदिराच्या चकरा मारायला लावायचा. अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं भोंदूबाबाचा भांडाफोड केलाय. उपचाराच्या नावाखाली महिला आणि पुरुषांना काठीनं मारहाण सुद्धा करायचा. पोलीस ठाण्याच्या अगदी जवळच हा सगळा अघोरी आणि किळसवाणा प्रकार सुरू होता. स्थानिक महिलेनं तक्रार करूनही ग्रामपंचायत आणि पोलिसांनी दुर्लक्ष केलं होतं. मुलं होत नाहीत, लग्न जमत नाही, दारू सुटत नाही, अंगात भूतबाधा झाली आहे, अशा समस्यांवर अघोरी पद्धतीनं आणि किळसवाण्या प्रकारे हा भोंदूबाबा उपचार करायचा.
जो अंधश्रद्धेचा जो प्रकार घडला संभाजीनगरचे आणि साहेबांनी जो प्रकार बघितला, हे केला. मी या, या अगोदर पण मी ग्रामसभेमध्ये विषय घेतला होता त्या अंधश्रद्धेविषयी, तर ग्राम ग्रामपंचायतनं पण त्या त्यांच्यावर काही कारवाई वगैरे नाही केली. आणि जे मी या या अगोदर पण शिऊर पोलीस स्टेशनला पण पाठपुरावा केला, पण शिऊर पोलीस स्टेशननी पण त्याच्यावर काही कारवाई वगैरे काही केली नाही. मग असे जे प्रकार घडतात अंधश्रद्धेचे, तर मग हे प्र जे प्रचार प्रसार करता हे भोंदू बाबा वगैरे यांना असे कठोर कठोर कडक कायद्याने कडक शिक्षा झाली पाहिजे.
वैजापूर तालुक्यातील शिवूर पोलीस स्टेशन या ठिकाणी अनिसचे काही कार्यकर्ते आले आणि त्यांनी अशी माहिती दिली की त्या ठिकाणी असलेलं बिरोबा मंदिर आहे, तिथे एक व्यक्ती आहे, हे जादू टोण्याचा काही प्रकार करतोय आणि त्याला अनुसरून त्यांनी काही व्हिडिओज पोलिसांबरोबर शेअर केले. व्हिडिओजची तपासणी केली असता असे निदर्शनास आले की तो जो व्यक्ती आहे, ज्याचं नाव संजय रंगनाथ पगार आहे, तो काही भंडारा वगैरे टाकून जादूटोणाचे प्रकार करत आहे. काय जादूटोणा विरोधी कायदा कलम तीन ऑब्लिक दोन या अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे.